तुला नाही येत का रे झोप यांच्यासारखी? नाही बा, आपल्याला नाही झोप, दुपारा झोपत नसतो आपण. हम्म, मला पण नाही येत पाय. नाही, चांगले झोपले भो. मला तर रातची झोप येते, मी रातची मस्त झोप घेत असते.
हम्म, इथं राहते ती बाबा. अच्छा चला, let's go. हुडहुड दबंग हुडहुड दबंग दबंग हुडहुड दबंग. माने, एक काम करा.
हा सर, बोला ना सर, बोला बोला. काय काय म्हणता सर?
आत डोकून बघा एकदा खिडकीतून, कोण कोण आहे बघा आतमध्ये एकदा, मग आपण त्याच्यावर ढापा टाकू. जर एकटे बाबा आणि त्यांचा चेहरा असेल तर ठीक आहे, जर दोनपेक्षा जास्त जर दिसले माणसं तर लगेच आत घुसायचं आणि त्यांना पकडायचं. काय?
Yes sir, yes sir.
हं, चला माने, बघा एकदा बघा आणि हळू, त्यांना कळता कामा नये.
Yes sir. हो, बाप रे बाप, एक दोन तीन, हे तीन जण. सर, ओ सर, सर.
अरे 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 अरे, काय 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 पाहिलं काय तू? लांग गिंग माग लागलं काय? काय दमी धर, दमी धर, बोल बोल.
ओ सर, आज मी एक ते बाबा वर क्वार्टर झोपलेले पाहिले आणि खाल दोन जण झोपलेले, दोन जण, आणि चेला बिला काही नव्हता आतमध्ये. तो चेहरा पाहिलेला आहे मी त्यांचा, तो नव्हता. दोन नवीनच लोक आहे बाबा झोपलेले. असा एक वेगळाच आहे ते. बाईनं सांगितलं नव्हतं का चोरायची तुम्हाला, चोरायचं ते अं, अं, चोरायचं ते कशी चोराई म्हणून कशी दिसायला तशी तशामधून दिसते मला ते. तर तुम्ही तुम्ही बघा एकदा बघा.
अरे मग चेला नाही म्हणल्यावर आतमध्ये तू आ- अजून आस आसपास बघ, इकडे तिकडे बघ रूम मध्ये अजून असेल चेला आणि अजून कोणतरी असेल, मग बघ एकदा बघ, डायरेक्ट नको जायला आतमध्ये, बघ एकदा तू.
ओके सर, ओके सर, एकदा परत एकदा बघतो मी. इथे तर तीनच जण दिसते. हम्म. ऐ ऐ ऐ, कोण आहे तू? कोण आहे? आज कसं घुसला? ऐ, कोण आहे तू? कोण होता रे? कोण होतं ते? अरे यार, हे तर पोलीस होता, पोलीस. हा हा, अरे यार, पोलीस होता खरंच. हो माय गॉड, आता कसं? चल यांना उठू, पटापट उठू, पटपट उठू, यांना उठू. सर सर सर, आज पाच जण आहे, पाच. आणि ते मांजर, मांजर पण एक मांजरीसारखं ते ते ती बहीण सांगितलं, same to same, same to same आहे सर, सेम आहे. चला सर, लगेच आपण छापा टाकू सर, लगेच चला सर. त्यांनी मला बघितलं सर, मला बघितलं त्यांनी, आता पळणार तर नाही ना ते नक्की. चला सर आत.
तुला बघितलं त्यांनी? हुडहुड दबंग दबंग हुडहुड दबंग दबंग. चला पळायच्या आधी पटकन त्यांना धरा, चला.
Police police police, your under arrest. तुमचं भांडं फुटलं आहे. चला उठा यांना, पटपट उठवा. काय झालं? काय कोण दावडं चाललं? अरे शंकरी, पुढे बघ, पोलीस, पोलिसांनी छापा टाकला, पोलीस. काय पोलीस? अरे बापरे.
हुडहुड दबंग दबंग हुडहुड दबंग. तुम्ही पकडले गेला सगळे, जाग जागेवरच उभं राहायचं, कळलं काय? हलायचं नाही कोणी. आणि चला पटापट आमच्यासोबत चलायचं. हुडहुड दबंग दबंग हुडहुड दबंग. अख्ख्या गावाला तुम्ही अख्ख्या गावाला भिवून टाकलेलं आहे. सगळं गाव तुमच्या दहशतीमध्ये आहे. आणि हा बाबा ढोंगी बाबा गावातल्या बायकांना, या बिचाऱ्या गोरगरिबांना, भोळ्या भोळ्या लोकांना फसवतो.
हा? आणि काही काही सांगतो, लालच दाखवतो. आता ह्या बाबाचं भांड फुटलंय, आता काय करणार आहेस तू? हा, आणि ही कोण, ही कोण आहे? ही मांजर, मांजर कोण आहे ही?
बस बस, वाचवा बस आम्हाला बस. म्हणे म्हणे ऐक, माझं काना सांगतो ऐक. आम्ही आम्ही जातो पोलिसांसोबत, पण तू तू हाती लागू नको पोलिसांच्या, तू पोलिसांच्या हाती लागू नकोस. हं, मी काय म्हणतो, पळ काढतो इथून, पळ काढ. हं, ओके ओके ओके.
काय रे बुडाव, काय काय म्हणला रे डोंगी बाबा तू हिच्या कानात मांजरीच्या? सांग पटकन, ही मांजर कोण आहे सांग. हिला ही मांजराचं तोंड कसं काय, शेपूट कसं काय ह्या मुलीला?
तो माझा चमत्कार आहेस पुत्र, माझा चमत्कार आहेस तो.
चुप कर रे चुप. चमत्कार बिमत्कार काही नाही तुझा हा ढोंग्या, चुप. मा चाल स्टेशन मध्ये गेल्यावर चांगला मार पाडतो तुला, मग सांगशील.
हो इन्स्पेक्टर साहेब, एवढ्या चोऱ्या होत आहे गावामध्ये, एवढं सगळं होत आहे, तिकडे जा ना, त्या चोरांना पकडा ना. हां, इथे आम्हाला का त्रास देताय तुम्ही? जर गावातल्या लोकांना कळालं ना तुम्ही या बाबाला, हिमालयातून आलेल्या बाबाला त्रास देताय, तर गावातले लोक तुम्हाला धो धो धुतील बरं का. हो.
चुप रे चुप, ढोंगी कुठला. ओळखलं मी तुला आता. आणि गावातल्या बऱ्याच जणांना तुझं शंका आहे, लोकांनीच कंप्लेंट केली तुझी, माहिती का तुला? मूर्ख मूर्ख बाबा आहेस तू, मूर्ख.
काय गावातल्या लोकांनी कंप्लेंट केली? कोणी केली, कोणी केली? मला नाव सांगा तुम्ही, कोणी केली?
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुला नाव सांगू? हम्म, नाव सांगतो तुला आणि मग तू त्यांच्या लोकांना त्रास देणार नंतर, नाही? हम्म, मला नाव विचारतोस रे शहाणा.
आम्ही काय नाही केलं, आम्ही काय नाही केलं इन्स्पेक्टर साहेब, आम्ही काय नाही केलं. जाऊ द्या आम्हाला, सोडा आम्हाला, सोडा.
चुप रे हडकुळ्या. त्या त्यांच्या घरामध्ये चोरी करताना नाही का तुला आठवलं कधी असं, आम्ही काय नाही केलं, काय नाही केलं? तुम्ही दोघंच ना ते चोरी करणार आहे? हा, तुम्ही दोघंच ते. हम्म, तुमची ओळख सांगितली त्या बाईंना, तुमच्यासारखी दिसणारी होती ती. हा एक कार्टून सारखा, हा आणि एक ढेबरा. हम्म, हडकुळा. हुडहुड दबंग दबंग, हुडहुड दबंग दबंग.
म- म्हणे म्हणे पळ तू पळ. ओ इन्स्पेक्टर साहेब, इन्स्पेक्टर साहेब, सोडा ना आम्हाला, जाऊ दे ना, जाऊ दे ना. काय नाही केलं आम्ही, काही चोऱ्या वगैरे काय नाही केलं आम्ही, काय नाही.
ग मांजरी चोप, तुझा तर मी पत्ता लावणार आहे. तू का तू का अशी आहे मला ते सांग फक्त.
सांगते मी, सांगते, पण सोडा यांना सगळ्यांना, सांगते मी. माझा जन्म तसा झालेला आहे, माझा जन्म असा झाला होता मांजरीसारखा, म्हणून माझ्या माझ्या पॅरेंट्सनी मला जंगलामध्ये सोडलं होतं. मी अशीच पैदा झाले होते, मांजरासारखं तोंड आणि शेपूट आणि काळी काळी आणि अर्धी मुलगी अर्धी मांजर. म्हणून माझ्या आई वडिलांनी मला जंगलामध्ये सोडलं, जंगलामध्ये सोडून दिलं. छोटंसं बाळ होते मी तेव्हाच सोडलं झाल्या झाल्या. आणि मग ह्या बाबांनी, ह्या ह्या बॉसनी आम्हाला उचललं, मला उचललं आणि यांच्याकडे आणलं आणि मला लहानचं मोठं केलं. सोडा आम्हाला, सोडा. खूप चांगले आहेत हे सगळे, खूप चांगले आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, हुडहुड दबंग हुडहुड दबंग. चांगले ते सगळे चांगले आहेत. आणि लोकांना भीती दाखवायला आणि चोऱ्या करायला करणारे लोक चांगले. वा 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 वा, चांगुलपणाचं लक्षणं जर हे असले, हे जर चांगुलपणाची लक्षणं असले तर मग मग काय चांगलं कशाला म्हणायचं आ आणि वाईट कशाला म्हणायचं हेच कळणार नाही ना सगळ्यांना लोकांना.
सोडा आम्ही, सोडा आम्ही, काही नाही केलं, सोडा आम्ही.
पकडा तिला, पळाली ती माझं, पकडा पकडा तिला पकडा.
ए थांब थांब थांब, ए मांजरी थांब. हे बघ, मी तर काही तुझ्या हाती लागणार नाही बघ. उगा तू दमू नको माझ्या मागं पळून आणि उगा टेन्शन घेऊ नको तू. मी तुझ्या हाती लागणारच नाही मुळात. का का कशी नाही लागणार तू माझ्या हाती? थांब बघ तुला कशी पकडते मी. पकडूनच दाखव. म्याव, म्याव, म्याव. थांब ग, थांब ग, थांब ग. थांबत नाही, थांबत नाही, थांबत. पकड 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 मला पकड. मला चुकवते काय? मला खेळवती, मला खेळवते. थांब तू जर माझ्या हाती आली ना तुला फटके लावेन गाड्या तुला. माझ्या दिवशी शेपूटच कापून घेईन मी. पहिले पकडून तर दाखव. आ कसं करू का तुला? कसं करू तुला? हो my God, oh my God. माझ्या इतकं ना कोणी पळू शकत, पकडू शकत. माहिती का तुला? माहिती का ते भूत आहे, भूत भूत, ते भूत मीच आहे. काय काय म्हणली तू? हो, ते भूत मीच आहे. मीच भूत बनते आणि लोकांना भेऊ दाखवते. तुला माहिती का? तू ऐकलं असेल ना भूत कसं उडतं असं वरवर, इकडे पळतं तिकडे पळतं, ते मीच करते. आणि तू मला पकडशील, तू मला पकडशील, मी एवढी चप्पल आहे आणि तू मला पकडशील. मी हवेत सुद्धा अशी उडू शकते माहिती का? एवढी पक्की आहे मी. हा, कराटे काय, बॉक्सिंग काय, सगळं काय येतं मला. आमच्या बॉसने शिकवलेलं आहे मला सगळं. तुम्हाला नाही पकडू शकत, कळलं काय? हम्म, पकड पकड पकड, पकडून तर दाखव. थांब ग तू, थांब ग. अरे बापरे, हा, अरे बाप रे बाप. ये ये पकड पकड. तू ना माझ्या हाती लागला ना तुला हाणीन पाय तुला. पटकन माझ्या हाती लाग. पळ पळ. अरे बाप रे, किती लागू मीच्या मागं, किती लागू मीच्या मागं. हा आ कुठे गेली आता ही? अरे बापरे, ही गायब झाली तर. कुठे गायब झाली असेल? इकडे पण नाही. हा आता तर इथं होती, आता तर होती इथं. कुठे गेली ही? आता बॉसला काय सांगू, इथं पळाली. हा सर, ओ सर.
काय ही मांजरीसारखी मुलगी कुठे? हुडहुड दबंग दबंग.
सर पळाली सर ती. तिच्या मग खूप पळाले, खूप पळाले, पण ती खूप चप्पल आहे. मी तिच्या जवळ जवळ जाईपर्यंत तिकडे पाहायची, मी तिकडे गेली तिकडे पाहायची, मी तिकडे गेली तिकडे पाहायची आणि अचानकच गायबच होऊन गेली सर ती. अरे बाप रे बाप, हा खूप दमले सर मी.
ओहो शिट. हां, आता एवढ्यापैकी ना यांना सगळ्यांना गाडीत टाका, टाका गाडीत यांना, एकही पळता कामा नाही.
Yes sir, yes sir.
काही पकडणार, एवढी खुश नका हो तुम्ही गँगवाले, पकडणार तिला पण. हम्म, हा हुडहुड दबंग दबंग दबंग.
साहेब साहेब सोडा साहेब आम्हाला, आम्ही काय नाही केलं साहेब.
बस, चोऱ्या करायच्या वेळेस नाही तुम्हाला असं भीती वाटली? हा, आता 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 का रडतो? चुप.
एक रपटा दे ना, चुप कर रे. ती मांजर मांजर हाती लागू दे. त्या मांजरीनं मला इतका त्रास दिलाय, इतकं दमवलेलं आहे त्या मांजरीनं. कुठे गेली असेल ती? कुठे गेली असेल?
ओ मॅडम, तेव्हा नाही कळलं का पकडायचं पटकन दिला तर? हा झांबड्या कुठल्या, आता काय फायदा? हं? आता हाती लागणार आहे कधी? हा, एवढी चप्पल म्हणता तुम्ही, तेव्हाच पकडायचं ना पटकन झडप घालून. एवढी ट्रेनिंग काय कामाची मग तुमच्या? हा, एवढी ट्रेनिंग घेतलेली ना तुम्ही?
हो सर, तिनं पण खूप ट्रेनिंग घेतली होती. ती म्हणली मी बॉक्सर आहे, मी काय कराटे चॅम्पियन आहे, काय मी कुंफू चॅम्पियन आहे, काय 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 म्हणत होती ती. त्या या बाबाला काय काय शिकवलेलं म्हणे मला. त्या बॉस मध्ये याला बॉस आहे, बॉस आहे हा यांचा बॉस.
अच्छा अच्छा, हा बॉस काय? चला स्टेशनला गेल्यावर सांगतो यांना बॉस.
बॉस बॉस काय रे शुंटरी, काय कसं होईल बॉस आता आपलं? कसं होईल? जेलमध्ये जावं लागलं बॉस आपल्याला. तुझ्या चुप बस रे तू. आपली आपली मनी गेली ना पळून, बस ती सगळं मग हँडल करते, सगळं सगळं करते ती. तू नको टेन्शन घेऊ.
थांबा तुम्ही आत चला, असं हाणतो तुम्हाला एका एकाला धरून धरून, थांबा.
बॉस, मी तर कधी विचार पण नाही केला की आपल्याला पोलीस पकडतील. एवढा पक्का प्लॅन असून सुद्धा आपल्याला पकडलं. कोणी कोणी आपली कंप्लेंट केली असेल? कोण कोणाला शंका आली असेल आपली बॉस?
तेच तर कळत नाही ना कोणी कंप्लेंट केली तर. मला तर कोणावरच अं, म्हणजे असं वाटत नाही कोणी केली असेल, पण हे साहेब म्हणतात तर कोण करणार आहे बाबा. हम्म, तरी वाटलंच काल ना, काल आपल्याकडे कोणीच आलं नव्हतं. मी बसलो होतो झाडाखाली जाऊन, पण एक बाई ना एक माणूस नव्हता आला. का बरं नसून आलेले मी विचारच करत होतो. हम्म, म्हणजे शंका आली होती गावकऱ्यांना, बरोबर आहे. मनीला बघितलं होतं ना त्या म्हाताऱ्याने, त्या म्हाताऱ्यानं तर नाही केली कंप्लेंट? त्या म्हाताऱ्याच्या घरच्यांनी आणि त्या म्हाताऱ्यानी, मला डाऊट होतंय त्या म्हाताऱ्यानेच पाहिलं होतं मनीला आणि मनी बघून पळाली होती त्या म्हाताऱ्याला. हम्म, असं वाटतंय.
हो, पण आता कसं कसं पण बॉस, आता कसं?
तुम्ही रडू नका रे, धीर धरा, धीर धरा, तुम्ही धीर धरा. आपली मनी बघा बरं कशी तप्पा निघाली, किती हुशार आहे ती, कशी पळाले पटकन. असं तुम्ही करू शकत होते रे, पण तुम्ही नाही पळाले.
बॉस, आम्हा आम्ही तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत बॉस. नाही नाही बॉस.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे आता. बघूया बघूया मनी काय करते बघूया. मनी करण प्रयत्न आपल्याला सोडवायचं, नक्की प्रयत्न करण.
चला पटपट एका एकाला पकडा आणि टाका आतमध्ये जेलमध्ये. घाला यांना आता आतमध्ये एका एकाला, चला.
Okay boss.
काय ओके बॉस? ह्या ह्या गुंडांचं शिकला काय?
Sorry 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 sir sir okay sir, okay sir.
हम्म, हुडहुड दबांग दबांग, हुडहुड दबांग दबांग.
चल रे, रडू नको, चला चल रे बुटक्या, चल नाही. हम्म, लय रडू येतं, लय रडू येत ना, चोरीच्या वेळेस नाही आला रडू. चला चल. ए, तुला काय वेगळं सांगायचं का? चल हो आज चल.
हा, कशी पकडली टोळी चोरांची. हुडहुड दबांग, हुडहुड दबांग.
बॉस, आम्ही पण तर मदत केली ना तुम्हाला पकडायला. हो ना बॉस.
हुडहुड दबांग, हुडहुड दबांग, हुडहुड दबांग, हुडहुड दबांग. केली असेल, केली असेल.
एवढं करून काय फायदा नाही, त्या मांजरी मागं पळून सगळं श्रेय तर बॉ- हे सरच घेऊन जातात आणि काय बाबा हं? आम्हाला काय आम्हाला काय क्रेडिट नाही, सगळे बक्षीस वगैरे सरांनाच मिळणार हं?
चला, चांगला हात साफ करून घेतो गुंड्यावर.
मी बी हात साफ करू लागतो सर तुम्हाला गुंडांवर. हे पोलीस लय मारतील राव आता गण्या. कसं आता गण्या लय हाणतील हे पोलीस गण्या.
हो हो, लय हाणतीन भाऊ आता.
अरे शांत बसा रे, काय होणार नाही. बॉस बॉस करतील काहीतरी, शांत बसा, नाही तर असं रडल्यानं कसं होईल? बॉस बघा बरं किती टेन्शनमध्ये आले बघा बॉस. चुप बसा, बसा चुप. नुसतं रडून रडून आणखीन परेशान करायला लावलं तुम्ही त्या बॉसला. अजिबात आवाज करायचा नाही, एकदम शांत.
बापरे, कसं होईल रे? हम्म.